आज आपल्याकडे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त ज्या रॅली 3 रॅलींचं आयोजन होणार होतं, त्या तिन्ही रॅलीच्या आयोजकांना आपण बोलावून मीटिंग घेतली. त्याच्यात तिन्ही जे आयोजक आहेत, तिन्ही रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत आणि जवळपास 40 ते 45 हजार लोक रस्त्यावर असतील त्या दिवशी. त्यामुळे शहरातील वाहतुकीवर तसेच नागरिकांना वाहतुकीचा अडथळा होऊ नये म्हणून आपण आयोजकांशी मीटिंग घेऊन आयोजकांना त्यांचा स्टार्टिंग पॉईंट आणि एंड पॉईंट कसा असावा याच्याबाबत चर्चा केली. स्टार्टिंग पॉईंट तिघांचे वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे कोल्हार घोटी रोडवर कुठलीही रॅली, तिन्ही रॅली कोणीही यू टर्न घेणार नाही. स्टार्टिंग पॉईंट वेगळे असतील आणि एंड पॉईंट एका बाजूला स्टार्टिंग पॉईंट असेल तर दुसऱ्या टोकाला एंड पॉईंट असेल. यू टर्न कोणी घेणार नाही. मागच्या वेळेचं रॅल्यांचं आयोजन बघता त्यांनी कोल्हार घोटी रोडवरच सुरुवात करून महात्मा फुले चौकातून यू टर्न घेऊन किंवा बाजारतळातून यू टर्न घेऊन बस स्टँडला सगळी गर्दी झाली होती. तसं होऊ नये म्हणून आपण यावर्षी तिन्ही आयोजक जे आहेत मोठ्या रॅलींचे, त्यांचे स्टार्टिंग पॉईंट वेगवेगळे असणार आहेत आणि एंड पॉईंट वेगळे असणार आहेत. आणि 3 रॅल्यांपैकी जी सह्याद्री आदिवासी ठाकर समाजाची जी रॅली आहे ती सकाळी 12 वाजता महात्मा फुले चौकातून चालू होऊन बाजारतळावर 2 वाजेपर्यंत येणार आहे. आणि एक मुकुंद लहामटे यांची रॅली आहे आणि मारुती मेंगाळ यांची तिसरी रॅली आहे. तर मुकुंद लहामटे यांची रॅली नवलेवाडी फाट्यावरून चालू होऊन बस स्टँडपर्यंत जाणार आहे. परंतु त्यांना जर महात्मा फुले चौकापर्यंत जायचं असेल, वेळेचे त्यांचे नियोजन असेल, त्यांनी जे सांगितलं वेळेचे नियोजन जर तिथपर्यंत जायचं असेल तर ते मग एकतर आपल्या नेहमीच्या रूटप्रमाणे नगरपंचायतकडनं रॅली आत घेऊन महात्मा फुले चौकातून बस स्टँडवर समाप्त करतील, किंवा जर त्यांची रॅलीला नियोजनला उशीर झाला तर नवलेवाडी फाटा ते बस स्टँड असं त्यांचा समारोप असणार आहे. आणि मारुती मेंगाळची तिसरी रॅली आहे ती विठ्ठल लॉन्सवरून सुरू होऊन महात्मा फुले चौक आणि महात्मा फुले चौकातून एक तर पोलीस परेड ग्राउंड किंवा पुढे त्यांना सोयीचा पॉईंट असेल तिथं ते समाप्त करतील. त्यांनी विनंती अर्जामध्ये सगळ्यांनी महात्मा फुले चौक एंड पॉईंट ठेवला होता. आपण त्यांना चर्चा करून विनंती केली, त्यांनी मान्य केलेलं आहे की यू टर्न कोणी घेणार नाही, विसर्जन पॉईंट जे रॅली समाप्तीचा पॉईंट आहे तो वेगळा राहील. तसंच जे वाद्य वाजवणार आहेत तिन्ही रॅल्यांसाठी एक एक बँजोला आपण परमिशन देणार आहे. 3 रॅल्या असेल तर 3 बँजो असतील, त्याच्याबरोबर कुठलाही डीजे वगैरे नसणार. पारंपरिक वाद्य असले, संबळ काय त्यांचं पारंपरिक वाद्य असेल त्याला काय अडचण नाही, परंतु जे आपण एक वाद्य अलाउड करणार आहोत, बँजो पार्टी, तिघांच्या बँजो पार्टी, 3 बँजो पार्टी असतील, त्याच्या व्यतिरिक्त डीजे वगैरेला आपण परवानगी दिलेली नाही. जर कोणी या तिघांव्यतिरिक्त जर कोणी डीजे वगैरे आणला तर त्यांच्यावर 100% कारवाई होणार. आणि ट्रॅफिकच्या नियोजनबाबत आपण जर समजा हे जेव्हा मेन रोडवर या 2 रॅल्या असतील त्यावेळेस ट्रॅफिकचा खोळंबा होऊ नये म्हणून कोल्हार घोटी रोडने जी कोतुळकडनं येणारी ट्रॅफिक आहे ती आपण धामणगाव पाटवरून सुगाव फाटा मार्गे डायरेक्ट बाहेर काढणार. तसंच राजूरकडून येणारी दुसरी जी वाहतूक आहे, राजूरकडनं येणाऱ्यांना इंदोरी फाट्यावरून मेहेंदोरी, उंच खडक, टाकळी मार्गे महात्मा फुले चौकातून संगमनेरकडे जातील. आणि संगमनेरकडून जी येणारी वाहतूक आहे त्यांनाही आपण अगस्ती मंदिर, टाकळी मार्गे इंदोरी फाटा हा असं आपण तात्पुरत्या स्वरूपात वाहतुकीचं नियोजन करणार आहोत. म्हणजे लोकांना जास्त खोळंबून राहावं लागणार नाही. आणि प्रॉपर akole शहरात जे असतील तर धुमाळवाडी किंवा धामणगाव बाबारी किंवा आपल्या कोर्टाच्या मागच्या बाजूचे जे लोक येणार असतील, तिसरी रॅली जर समजा पोलीस परेड ग्राउंडला संपणार असेल तर त्यांना तात्पुरतं आपण नवलेवाडी फाट्यावरून डायव्हर्जन देऊन ते शहरात येतील, असं आपण नियोजन केलेलं आहे.
साहेब, यासाठी काही पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय वगैरे त्याची काय माहिती?
हां, आपण त्या दिवशी रॅलीची आणि रॅलीमध्ये असणाऱ्या लोकांची संख्या पाहता आपण अतिरिक्त बंदोबस्त मागवलेला आहे. जवळपास 100-125 पोलीस, RCP, local police स्टेशनचे पोलीस आणि 10-15 PSI, API असे अधिकारी आपण जास्तीचे मागवलेले आहेत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.